तुमच्या बहिणीला, आई बहिणीला कोण तसं बोललं तुम्हाला राग येणार नाही का? का माझ्या मागणं बोलायला कोण नाही, ती माझ्या माहेरी तर पडाक पडते म्हणून तुम्ही मला मनाला येईल ती तोंडाला येईल ती बोलता का नाही?
पूजा
काय
काय झालं?
कुठं काय
एवढी का फुगली सकाळ का मला बोलू नाही तो?
मला तुम्ही आडवं का बोलला?
का मी ते चाललोय फिरायला म्हणून नाटकं करायला लागली?
जसं समजायचं तसं समजा, तुमची इच्छा आहे.
जसं त्यांना समजायचं तसं समजा,
हा तुमची इच्छा. एकटं एकटं जाताना थोडं त्या जीवाला काय तर वाटायला पाहिजे होती.
एवढं पण ऍडमिट करू नको. काय एकटं एकटं तुला मला माहित तुला माहित आहे ना मी क्या जाणार आहे म्हणलेलं केदारनाथला. तू काय म्हणले त्या दिवशी जावं म्हणले, आपल्या पण जाणारच आहे की वेगळ्या परत न जाणार आहे.
मग तुम्ही काय म्हणलं?
आधी जाऊन मी लोकेशन
मला माहिती एकदा गेलं का परत जाणं होत नसते.
मी तुला नेणार म्हणजे नेणार, काय काय का होऊ दे पण तुला मी नेणार
नसता नेत, नसता नेत तुम्ही मला, मला माहिती. मग पॉइंट वर या.
म्हणून माझ्यावर फुगलेले काय तू?
हा फुगली, अजून पण फुगली, बोलणार पण नाही, फोन पण करणार नाही तुम्हाला.
मग काय करत नाही तुझा बा करल, तुझी आई करल,
जावा बापाला आणि माझ्या आईला करायला लावा, पण मी करणार नाही. करत नसती काय करणार आहे? काय करायचंय ती करा. लाज वाटायला पाहिजे थोडं तरी जीवाला, काय तर वाटायला.
माझे मला लाज वाटाय पाहिजे.
हा तुम्हालाच, तुम्हाला किती वाटायला पाहिजे?
तुला किती वाटाय पाहिजे? चालू आहे ना पोरं पोरं जाऊ दे की
पोरं पोरं जाऊ दे, मग लग्नाच्या आधी पण पोरं पोरं हिंडतच होता ना.
केदारनाथला गे तुला मी नेणार म्हणले, मा शब्द आहे माझा, तुला नाही नेलं तर बोल.
नसता नेत तुम्ही, नसता नेत, नसता नेत, मला माहिती.
फुगलेली का माझ्यावर? काय बोललो मी तुला?
मला सकाळी काय बोलला तुम्ही आले आले, मग माझं मस्त खाल्लंय मी, मला बोलायचं नाही.
माझं मस्त खाल्लं, तुला प्रेमानं जवळ घेतलेलं कळत नाही का? मग मला शिवी दे, मला मारते ते काय?
प्रेमाने धक्का हाणताय
मग एवढं काय झालं मारलं म्हणून?
मारले म्हणून. जा तिकडं,
<laughs>
हसताय अजून तसे बत्तीशी काढताय.
तुला माझी किंमत नाही ग, त्यामुळे तो
तुम्हाला माझी नाही ना, मी इथं मोलकरी राब राब राबायचं तुम्ही राडा करायचा.
म्हणून काय राडा केला मी? हा काय राडा काय केला मला सांग ना.
नाही सांगायचं मला, काय सांगू मी? जहागीरदार असल्याने दिवसात सहा सहा सात सात ड्रेस बदलायचे,
मग ड्रेसचा नाही ह्याचा काय संबंध आता?
मग धुवायला मला लागतेच ना, कामाला काय बाय आणून ठेवली नाही तुम्ही करायला.
ठेवली या
परत स्वयंपाकाला उशीर लागला की किरकिर करायची, धुणं धुतलं नाही की किरकिर करायची.
कुठलं टॉपिक कुठं नेलं तू? हा
कुठं का नाही ना, माझी मर्जी, दिल्लीला नेऊ मुंबईला नेऊ, तुम्हाला काय करायचं?
दिल्लीला मी चाललो या.
जावा की मग.
अशी का वागायला लागली पूजा, जरा डोक्यावर पडली म्हणे.
तुम्ही तुम्ही तसं मला वागायला भाग पडताय.
काय केलं मी तुला आता सांग बरं.
असं काय गरज होती का मला सकाळी तसं बोलायची? मग मी मग दुसरी शिवी बिवी देता येत नव्हती, शिवी बिवी देता येत नव्हती, तसंच का बोलला मला?
मग तू का मी तुला प्रेमानं प्रेमानं हात लावला तुझ्या, तुला मारलं हा? मग माझं मस्तक आलं, मी रागात होतो तुला ज्यावेळेस.
का रागात होता, का रागात होता का?
<laughs> एवढं आहे का, एवढे का भडकाय लागली मग?
आता तोंडाला रागात होता तुम्हाला आहे ना, मला बोलायला लावू नका तोंडात, काय काढायला लावू नका, काय बोलायची.
तुमच्या बहिणीला आई बहिणीला कोण तसं बोलल्यावर तुम्हाला राग येणार नाही का? का माझ्या मागणं बोलायला कोण नाही ती माझं माहेर इथं पडक पडतंय म्हणून तुम्ही मला मनाला येईल ती तोंडाला येईल ती बोलता का नाही?
तुला जे बोलायचं तेच बोल, बाकीचं पुढचं पुढचं बोल नको.
त्याच टॉपिकवर बोलायला लागली ना, मग काय मग
हा मग तू मला माझं काढणं, माझ्या फॅमिली विषयी काढणं, माझ्या घरातलं.
मग माझा मला नीट बोलायचं.
तू माझी बायको आहे, बायको सारखंच राहायचं.
मग बायको असते ना, बायकोचा बायकोला मान दिला ना तिला बायको सारखं राहते.
हा
बायकोला वाटतं तसं बोलल्यावरती कुठल्या पण बाईची एक सहन करण्याची लिमिट असते, कळलं का? आणि मला मला कसं बोलायचं काय बोलायचं की तुम्हाला कळलं पाहिजे. तुमची बायको बोलल्यावर मी अक्कल मी बोलले का तसं?
तुला कळलं पाहिजे, तुझी अक्कल नाही तुला. हा बोलायचा विषय नाही. तुला मी सकाळ सकाळ मी तुला प्रेमानं हात लावला, मारलं तुला.
मी बोलले का? पे हाणलं, हात नाही लावला, हाणलं. मग मी हाणल्यावर राग का आला? जसं तुम्ही हाणलं तसंच मी हाणलं तुम्हाला प्रेमानं. मग माझं प्रेम नाही, तुमचं प्रेम.
शी. जाऊ, तुला आता बोलायचंय काय
म्हणजे काय माझं प्रेम नाही का? मग मी पण प्रेमानं हाणलं. कसा राग आला मग? मग मला किती चिडचिड होत असेल. एक तर उकाड्यात तिथं सगळं आवरत बसले, सगळं घर आवरते तिथं, आणि येऊन चिरडीला घालवायचं आणि म्हणायचं प्रेम आहे म्हणून. असलं प्रेम असतं काय? प्रेम असणारा माणूस कामात मदत करतं, चिरडीला नाही घालवत बायकोला येऊन.
घालवणार आणि आज हजार वेळा घालवणार, एकदा सोडून.
मग मी पण चिरडीला जाणार आणि मी पण तुम्ही जसं वागता ना तसंच वागणार.
हा वाग की मग, मी काय तुला वागणं म्हणलंय का?
वागू नको
काय राहिले बा बिगर वागायचं राहिले, वागतीस किती अजून स्वतः
मग वागणारच ना. सहन करण्याची लिमिट असती. दोन तीन तीन कंप्लीट चार वर्ष झालं मी सहन करते.
रडायसारखं मग तुला काय? हा
मग चार वर्षात माझं कॅपॅसिटी संपली सहन करायची. म्हणून तुम्ही जसं वागता
काय सण केलं तू चार वर्षात? काय सण केलं तू चार वर्षात? अगे तुझ्या आता बोललो असतो जाऊ दे, चार वर्षात तुला मी सण केलंय, तू मला नाही केलं.
हा हा
काय प्रत्येक बारीनं मला टोमणं मारती तू, प्रत्येक बारीनं.
मारणार. हा काय माझा मारायचं? तुम्ही जसं वागता ना तसंच वागणार आता. म्हणजे तुम्हाला पण कळेल की मला काय वाटतं, मला कसं किती त्रास होतो,
तुला मग कळाय पाहिजे ना मला किती त्रास होतो ती.
काय ढेकळा त्रास होतोय. सगळं आयतं मिळतंय की अजून काय पाहिजे? त्रास होतोय मग.
काय इथं मिळतंय? हा
जी दिवसात सतरा वेळा कपडे बदलतात ना ती पण घालायला आयतीच मिळते. जी गिळते ना तीन टाइम घरात ती पण आयतच मिळते.
तुझं म्हणणं काय मग? हा
नीट मला मारायचं नाही, चेष्टाने का होईना मारायचं नाही.
मार ना चेष्टा का मार करणार मी चेष्टा.
मग मी पण तसंच मारणार. मग किती राग आला, कसं बोलणार मग?
काय राग आला नवऱ्याला कशाला मग माघारी मारते?
शिवी दिली मला, मग ती प्रेम होतं माझं.
हा तुला काय एवढं कळत नाही, नवऱ्याला माघारी मारते ती का मग?
मग मारणार, प्रेम प्रेम आहे माझं, तसंच मारणार. तुमचं जसं प्रेम आहे तसं पण माझं प्रेम आहे तुमच्यावर. तुम्ही जसं प्रेमाने कसं मला मारता, चिमटे काढता, तसंच आता मी करणार तुम्हाला. म्हणजे कळेल ना तुम्हाला किती त्रास होते.
हम्म. तसं मला माहित आहे तू का करायला लागली नाटकं.
तेव्हा माझं प्रेम दिसत.
मी अं, बाहेर चालू ना, तुझ्या असली कारण असते ती तयार काय ना काय.
होय,
तुझं तोंड अं, सदा ना कदा वाकड असते मी बाहेर जाताना.
मग मला नाही आवडत तुम्ही मला सोडून गेलेलं.
अरे काय पोरगी बिरगी घेऊन चालू काय मग तुझ्या?
माझ्या पाठीला डोळे नाही तर. हा, पाठीला डोळे नाहीत माझं.
अ, तुला मी गोडीत सांगतोय काय, तुला मी हजार वेळा सांगतो या
माझ्या पाठीला डोळे नाही तर माझ्या पाठीला डोळे नाही तर माझ्या पाठीला डोळे नाही तर.
Video कॉल करतीस की.
Video कॉल करते मग म्हणत असतं जा बाई दुसरे जाऊन सीटवर बस, माझ्या बायकोचा Video कॉल आलाय. म्हणून तर पहिली रिंग वाजली का उचललं पाहिजे ना.
<laughs>
जेव्हा लास्टची रिंग फोन कट करायचा टायमिंग येतो तेव्हा तुम्ही फोन उचलता.
मग आता एन्जॉय बिन्जॉय पोरासोबत गेला करू का नक का?
मग बायको काय झक मारायला गेली काय?
नीट बोल, तुला अजून बोलतोय काय तुला?
मग करायचं होतं ना पोरांसोबतच एन्जॉय, कशाला लग्न केलं?
ते आता उगाच वाटायला लागलं, लग्न केल्यावर वाटायला लागलं.
मग आता एक काम करा, देवाला चाललं ना त्याला म्हणाव की देवास आठ वर्ष मला रिवाइंड घे, म्हणजे मी माझी मी जी चूक केली ना ती सुधारतो.
चालतंय. आईला लय आकार डोकं हल्लंय माझं तुझ्यावर पूजा.
माझं पण तुमच्यावर हल्लंय. तुम्ही सगळं तुमच्या मनाचं करताय, माझं मन विचारत नाही काय नाही, आणि तुमचे निर्णय माझ्यावर थोपता. जसं मला मनच नाही, मला काय वाटतच नाही, मला कुठंच जाऊ वाटत नाही. मी एक नुसतं चार भिंतीच्या आत राहण्यासाठी घर लग्न केलंय.
अहो तुला नेणार आहे म्हणलं की मी
पण मला आत्ता यायचं असल्यावर
तिकीट काढायच्या अगोदर तर म्हणायचं ना.
तुम्ही मला विचारलं, लेकराची कारण तुम्हीच सांगितली, लहान आहे ती लेकरं तिथं उष्णता नाही, याव झालं त्याव झालं, आणि मला पोराला घेऊन चालणं होत नाही, झालं कारण सांगितलं आणि गप्प बसला. पूजाला पुढे
म्हणजे आता कळलं मला तुला माझ्यासोबत केदारनाथला यायचं होतं म्हणून रडायला लागली म्हणून.
हा यायचं
अगे मग सरळ बोल ना, कशाला कारण करते, कशाला भांडण करते माझ्यासोबत?
करणार करणार भांडण.
हा
तुम्हाला मनाला कळलं पाहिजे.
तुला नेतो म्हणलंय ना मी.
मला आता यायचं असल्यावर
आता नाही, आता कसं नेऊ तुला?
ती तुमचा प्रश्न झाला, माझा नाही.
तू जरा येड्यानं वागायचं बंद कर जरा, अक्कल नाही का कानवट ठेवली
करणार येड्या येड्यावरच करणार. गाणवर ठेवली तुमच्यापाशी कधी सोडवून देताय? चार वर्ष किती आठ वर्ष मागे लागली, आठ वर्षापूर्वी ठेवलेली घाणवट अजून तुम्ही मला सोडवून देणार. लग्न ज्या दिवशी लग्न झालं त्या दिवशी माझी अक्कल तुमच्यापाशी घाणवट ठेवली, कधी देता सोडवून?
तुला का नाही फालतू आणि बोलायची सवय लागली फक्त.
लागली मला सवय. बोला काय करणार आहे
तुला राहायचं असेल तर नीट राहणार तर पूजा जाईत ना, दरवाजा उघडा आहे, जाय पशीर राहून राहा.
मी? काय जाऊ काय जाऊ
मला केदारनाथ जाऊन यायचं तर माघारी.
मग कायमच जाते की.
कायम तुका जाऊ मी देऊ तुला मी. कायम तर जायसाठी लग्न केलंय का तुझ्या संग? हा कायम तर जायसाठी लग्न केलंय का? तसलं बघू नको डोळं मोठं करून
मला चिरडीला घालवून आता सांगते, डोक्यात जाऊ नका.
मला चेडीला घालवू नको, आत्ताच सांगतोय, डोक्यात जाऊ नको.
जा मला स्टिंग आणा.
जाऊ मला अगं जागी बेवडे स्टिंग पिती या.
जाऊ आता, झाला Video Video स्टिंग आणा, जाऊ आता.
ए स्टिंग नाही, नीट नीट डायलॉग मारा.
कुठलं
हा Video Video चा नाही, Video चा जाऊ दे. तू खरं खरं भांडण का करायला लागले माझ्यासोबत सांग.
<laughs> तुम्ही मला तसं बोललं सकाळी म्हणून मला राग आलता. का बोलायचं संबंध?
हम्म बरं ठीक आहे. आणि आता मला तुम्ही चालू ना तर फोन बिन अजिबात करायचा नाही, फोन करायचा नाही.
करणार का करायचं नाही?
तुला सांगतो कसं काय ते.
करणार बर करत नाही, मोबाईल इथं ठेवून जावं.
हा मोबाईल का ठेवू मी?
मग फोन का करायचा नाही मी?
का मोबाईल ठेवू?
का म्हणजे फोन का करायचा नाही मग मी?
करायचा नाही ना, माझी मर्जी.
काय संबंध? मग मोबाईल ठेवून जावा.
नाही अजिबात मोबाईल ठेवत मी.
मग मी फोन करणार, चोवीस तास फोन करणार, Video कॉल चालू ठेवणार. बस.
अरे कुठली पोरगी बिरगी घेऊन चालू काय?
माझ्या पाठीला डोळ्यात काय
आयला मी वराडल्यावर वरडायचं नाही, तुला हजार सांगितलंय. माझा ऐक, मी वराडलोय, तू हा आवाज खाली करून बोलायचं,
वरडणार जमणार नाही, जमवून घेत नसते.
जमवायचं, जमवून घ्यावं लागेल.
काय संबंध?
संबंध आहे म्हणून तर नवरा आहे मी तुझा.
मग मी पण बायको आहे, मी तर जास्त आवाज चढवणार.
आवाज चढव नाहीतर काय करायचं कर, मी काय भेट नाही तुला पण.
जा चिंगाळा, आताच चिंगाळा मला कोरड
हा मोकार. आणि राहायचंय ना तर नीट राहायचं काय, तुझ्या आईला सांगेल मी.
अय घर माझं आहे,
हा घर तुझं आहे ना तर मग तुझी तू राहा. मी आता चालू आहे मस्तपैकी, मला फोन बिन करून ताप द्यायचा नाही काय.
मग तुम्हाला करणार
हा कशी करते बघ तुझी तू फोन.
काय काय केल्यावर काय करणार आहे तुम्ही?
मग मी उचलणारच नाही ना.
नाही उचललं तुम्हाला माझी शपथ आहे, शपथ घातली काय शपथ आहे. एक फोन आला, दोन रिंग वाजल्या की तुम्ही फोन उचललाच पाहिजे.